कुठे तर थांबणार आहे का नाही? मंत्र्याला मंत्री, आमदाराला आमदार, खासदाराला खासदार, सामान्य कर्त्याचे कार्यकर्त्याचे कधीतरी कोणता दखल घेणार आहे का नाही? तर याचा आम्हाला पुढं करण्यात आलं. राम सातपुते यांनी साध्या पार्टीचा सोलापूरच्या भाजप कार्यालयामध्ये एक अर्ज दिला नाही. पार्टीमधीलच काही लोकांनी षडयंत्र केले असं माझं म्हणणं आहे. त्या सोलापूरमध्ये कुणालाही द्या, आम्ही 19 लोक स्थानिक लोकांनी अर्ज केला होता पार्टीच्याकडं. आता राम सातपुतेच म्हणतात ना, मी ऊसतोडीचा मुलगा, आणि ट्रायडंट हॉटेलला ते एवढ्या कॉस्टली हॉटेलला ते एक एक वर्षाचं बुक करतात. काय समजायचं आपण? मी dilip shinde, भारतीय जनता पार्टीचा 1990पासून प्रमोदजी महाजन वल्यासाहेबासोबतचा सोलापूरचा स्थानिक कार्यकर्ता आहे. सोलापूरची लोकसभेची निवडणूक सध्या सुरू आहे. भारतीय जनता पार्टीने उमेदवार देण्यासंदर्भात ज्या ज्या भूमिका बजावल्या त्यात आम्ही त्यांचं स्वागतच केलेलं आहे. आणि उमेदवारी देताना मात्र जे स्थानिक उमेदवार सोलापूरकरांना हवा होता, भारतीय जनता पार्टीच्या हर एक कार्यकर्त्यांनी, स्थानिक नेत्यांनी, पदाधिकाऱ्यांनी, आमदारांनी, सोलापूरच्या स्थानिक कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी आक्रोश व्यक्त केला होता की आम्हाला सोलापूरचा उमेदवार द्या म्हणून, स्थानिक उमेदवार द्या, सोलापूरचा स्थानिक उमेदवार द्या. मात्र त्या मागणीकडे सगळ्यांनी दुर्लक्ष केलं आहे. आणि इथं बाहेर जिल्ह्यातील बीडचे राम सातपुते यांना माळशिरस, सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यामध्ये विधानसभा लढवायला सांगण्यात आली होती. आमचे नेते विजयसिंह मोहिते पाटील यांनी मोठ्या मनानं, दिलदार मनानं सोलापूरकरांचे एक हेच आहे की ना स्वीकारण्याची, एखाद्यांना म्हणजे मदत करण्याची, त्या पद्धतीने दादांनी त्यांना स्वीकारलं, आमदार केलं. त्या 5 वर्षामध्ये राम सातपुते यांनी आपल्या जिल्ह्यामध्ये जाऊन त्यांनी त्यांचं बस्तान बसवायला पाहिजे होतं. तसं न करता त्यांनी परत आता माळशिरस विधानसभा संपली की ते आता सोलापूर लोकसभेला त्यांनी इच्छुक झाले आणि त्यांना तिकीट देण्यात आलं. आता ते भविष्यात काय करतील की सोलापूर लोकसभा येणाऱ्या 5 वर्षाच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये पुढच्या ते परत आता लातूर विधानसभेला मागतील, लोकसभेला मागतील. हे कुठे तर थांबणार आहे का नाही? मंत्र्याला मंत्री, आमदाराला आमदार, खासदाराला खासदार, सामान्य कर्त्याचे कार्यकर्त्याचे कधीतरी कोणता दखल घेणार आहे का नाही? सोलापूरमधून जे मुलाखत, सोलापूरमध्ये ज्या मुलाखती व्हायला हव्या होत्या, एक यादी म्हणजे त्यांनी टाईम टेबल ठरवायला पाहिजे होतं की या तारखेपर्यंत अर्ज करा लोकसभेचे उमेदवार भारतीय जनता पार्टीकडं. तसं काय टाईम टेबल ठरवण्यात आलं नाही. उमेदवारी जे जे उमेदवार होते त्यांच्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या नाहीत. थेट उमेदवार लादला गेला सोलापूरवर. राम सातपुते यांचा एक पार्टीकडे साधा एखादा अर्ज नाही आहे.
आणि त्यांचं आम्हाला सांगितलं जातं आहे की सगळ्यांना की आम्ही जेव्हा जेव्हा आम्ही नेत्याकडे विचारलं गेलो की साहेब सोलापूरचा स्थानिक उमेदवार द्या, मी पण आहे, असं सगळ्यांनी म्हटल्यानंतर त्यांचं एकच म्हणणं आलं उत्तर, सर्वेमध्ये नाव आहे का तुमचं? सर्वेमध्ये नाव आलं असेल तर 100% होऊन जाईल. सर्वेचा आम्हाला पुढं करण्यात आलं. राम सातपुते यांनी साध्या पार्टीचा सोलापूरच्या भाजप कार्यालयामध्ये एक अर्ज दिला नाही, तर त्यांना त्यांचा सर्वेमधून कसं नाव आलं?
काय कारण आहे, कशासाठी हे केलं गेलंय?
हे सोलापुरातून भारतीय जनता पार्टीचं जे येणारी विजयाची सीट जे जागा आहे, तर काही लोकांना पार्टीमधीलच काही लोकांनी षडयंत्र केले असं माझं म्हणणं आहे. करता उमेदवार बाहेरचा उमेदवार असल्यामुळं सोलापूरमध्ये संताप आहे. एकाही कार्यकर्त्याच्या उत्साहाने एकाही कार्यकर्त्यावर तुम्ही स्वतः चौकशी करा पत्रकार म्हणून किंवा माहिती घ्या तुम्ही की सोलापूरमध्ये एकही माणूस, एकही कार्यकर्ता, जुना नवा कार्यकर्ता उत्साह नाही. एक फटाकडी उडाली नाही त्यांनी काल सोलापूरमध्ये आल्यानंतर, त्यांचे उमेदवार जाहीर झाल्यानंतर अशी दयनीय अवस्था सध्या झालेली आहे. म्हणून माझं म्हणणं होतं की ना
तुम्ही आतमध्ये सांगितलं षडयंत्र, विद्यमान आमदारांना इकडच्या निवडून आणण्याचं षडयंत्र, काय आहे षडयंत्र?
ते षडयंत्र सांग.
पक्षाला फटका म्हणण्यापेक्षा मला devendra fadnavis आंना एक सांगायचं आहे की हे तर उमेदवार तुम्हाला देताना तुम्ही ह्या सोलापूरकरांची कधी एखादी बैठक घ्यायला पाहिजे होती. सोलापूरमध्ये कुणालाही द्या, आम्ही 19 लोक स्थानिक लोकांनी अर्ज केला होता पार्टीच्याकडं, ते 19 पैकी कुणालाही उमेदवारी द्या, चिठ्ठे काढा, शेवटी तुम्हाला जे वाटते ते करा, परंतु उमेदवार बदला असं माझी मागणी आहे.
नाही मागली तर बंडखोरी करणार का?
अन्यथा काय?
भाजपच्या विरोधात प्रचार करणार का? राम सातपुतेच्या विरोधात?
आम्ही यासाठी काय केलं, 1 तारखेला कार्यकर्त्यांची बैठक बोलवली आहे 7 रस्ता सोलापूरला, आणि त्या बैठकीमध्ये कार्यकर्त्याची मतं जाणून घेऊन आम्ही ते पुढचा निर्णय.